दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर पोलिसांकडून सराईत आरोपींना अटक करण्यात आली असून चोरीचे मोबाईल, तीन मोटरसायकल, रोख रक्कम आणि धातूच्या मालासह एकूण तीन लाख एकावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून police आयुक्तालयात कोणत्याही प्रकारचे गुन्हे होणार नाहीत, तसेच संभाव्य गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध होण्यासाठी स्टॉप अँड सर्च, टवाळखोर कारवाई, सायलेन्सर कारवाई यासारखे उपक्रम प्रभावीपणे राबवले जात आहेत. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सातपूर पोलिसांना आदेश दिले होते. police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलवडे यांनी सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाला सूचना दिल्या. या सर्व यशस्वी कामगिरीबद्दल police निरीक्षक विश्वास पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
आपल्या Nashik शहर police आयुक्तालयात माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी गुन्हे बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांप्रमाणे police ठाणे हद्दीमध्ये गुन्हे शोध पथक व अंमलदार यांनी हद्दीत पेट्रोलिंग करून टवाळखोरांवर कारवाई, मोबाईल खेचून नेणाऱ्यांवर कारवाई, चैन खेचून नेणाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात आदेशित त्यांची संकल्पना आहे की हे गुन्हे घडलेच नाही पाहिजे, यासाठी प्रॉम्प्ट काम प्रत्येक पोलिसांनी करावं. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथक police उपनिरीक्षक श्री राकेश नाळदे, police हवालदार दीपक खरपळे, police अंमलदार सागर गुंजाळ आणि police अंमलदार कोण आहे अजून? भूषण शेजवळ आणि police हवालदार अनिल आहे, हे जे पथक आहे यांनी रात्रंदिवस त्या परिसरामध्ये गस्त घातली. असे कोण आहेत की ते चोरी करतात, मग त्यांचे तिथले टावर लोकेशन काही अनालायसिस करून मोबाईलची माहिती घेऊन तिथे आरोपी निष्पन्न झाले. त्यांना विचारपूस केली तर त्यांच्याकडे जी मोटरसायकल मिळाली ती पल्सर मोटरसायकल चोरीची आहे. त्यांच्याकडे जे मोबाईल मिळाले ते मोबाईल पण चोरीचे आहेत. त्याची अधिक माहिती घेतली police स्टेशनला की त्या संदर्भात police स्टेशनला मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल आहे, पल्सर चोरीचा गुन्हा दाखल आहे. आणि त्यांना आणखी माहिती घेतली कस्टडीमध्ये तर त्यांनी एम I D सीमध्ये पण चोरी केली आहे, ती पण निष्पन्न झाली. तसेच एका मंदिरामध्ये चोरी केली होती, त्या मंदिराची कॅश पण त्यांच्याकडून रिकवर झाली. असा जवळपास आपण साडेतीन लाखाचा ऐवज त्यांच्याकडून हस्तगत केलेला आहे. यांची कस्टडी घेतली आणि हे चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. हे आरोपी आतापर्यंत रेकॉर्डवर आले नव्हते, परंतु आता जी त्यांच्याकडे तपासणी केली आणि विचारपूस केली त्यामध्ये हे चार गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत.
police उपनिरीक्षक राकेश नादे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित इसम साहिल संतोष निकम वय एकवीस राहणार जे पी नगर सातपूर आणि विकी प्रभाकर काळे वय एकोणावीस वर्ष राहणार राजवाडा सातपूर यांना ताब्यात घेतले गेले. यांच्याकडून दोन लाख नऊ हजार रुपये किमतीचे चोरीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले. तर दुसऱ्या गुन्ह्यात कृष्णा लक्ष्मण शिंदे वय चाळीस वर्ष राहणार शिवाजीनगर सातपूर, जितेंद्र रामाश्रय चव्हाण व त्याचे तीन साथीदारांना अटक करून साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तिसऱ्या गुन्ह्यात सार्थक सचिन गोवर्धने राहणार प्रयुद्धनगर सातपूर आणि अमोल संजय मांजरे यांना मंदिरातील दोन पेट्यातील पैसे चोरी केल्याबद्दल अटक करण्यात आली. त्यांच्याकडून बत्तीस हजार पाचशे नव्वद रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. तर चौथ्या गुन्ह्यात चोरीस गेलेली बजाज कंपनीची पल्सर दोनशे वीस मोटरसायकलही हस्तगत करण्यात आली आहे, ज्याची किंमत एकूण पन्नास हजार रुपये इतकी आहे. या गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेले दहा मोबाईल फोन, एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली आणि मंदिर चोरीतील रोख रक्कम असा एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल यावेळी हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई police उपनिरीक्षक राकेश नादे, police हवालदार दीपक खरपडे, police हवालदार अनिल आहेर, police अंमलदार भूषण शेजवळ, police अंमलदार सागर गुंजाळ, योगेश्वर गायकवाड, सचिन आसबे, रवींद्र जाधव, रोहिदास कनोजे यांनी यशस्वीपणे पार पाडली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.